CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे यशदा येथे राज्यातील महिला सरपंचांचे तीन दिवसीय शिबिर संपन्न. अक्कलकोटमधून गोगावच्या सरपंच वनिता सुरवसे यांची उपस्थिती. ग्रामविकास मंत्रालय, भारत सरकार यांनी सूचित केल्यानुसार ग्रामीण विकासाच्या अनुषंगाने तालुक्यातील कार्यक्रम, महिला सरपंचासाठी विशेष कार्यक्रम व तीन दिवसीय निवासी प्रशिक्षण शिबिर यशदा पुणे यांच्यामार्फत सहा ते आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी बाणेर, पुणे येथे संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी राज्यातील विविध तालुक्यातील यशस्वी महिला सरपंचांचा सहभाग होता. अक्कलकोट तालुक्यामधून गोगावच्या सरपंच सौ वनिता मधुकर सुरवसे यांनी शिबिरामध्ये सहभाग घेतला आणि येणाऱ्या काळात अशा प्रशिक्षणात सर्व सरपंचांनी सहभागी व्हावे असे आवाहनही केले. ग्रामीण विकासाच्या संबंधित विविध योजनांच्या अंमलबजावणीमध्ये महिलांचा सहभाग कसा वाढेल, महिला सक्षमीकरण याबद्दल उत्तम मार्गदर्शन, शाश्वत विकासाचे ध्येय, गावगाडा चालवत असताना येणाऱ्या अडचणी अशा अनेक प्रश्नांचे उत्तर अशा प्रशिक्षणामधून मिळत असतात. मी माझी नसून माझ्या गावची आहे, माझे गावच माझे आहे हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एखाद्या सरपंचाने गावासाठी निधी आणून विकास करायचा ठरवला तर शंभर टक्के शाश्वत विकास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण सरपंच हाच गावच्या विकासाचा कणा असतो. गावच्या विकासाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सतत आपलं काम चालू ठेवावं असे प्रशिक्षण समारोपवेळी सरपंच सुनीता सुरवसे यांनी सर्व सरपंचांना मार्गदर्शन केलं आणि विविध तालुक्यातील आलेल्या सर्व सरपंच, प्रशिक्षण आयोजन केलेल्या यशदा पुणे यांचे आणि अक्कलकोट गटविकास अधिकारी यांचे मनस्वी आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.